साडेतीनशे वर्षांची परंपरा, यंदाच्या घटमांडणीतून पावसाळा आणि देशातील संभाव्य संकटांचा वेध. भेंडवळ येथील सदियोंची परंपरा लाभलेल्या घटमांडणीचे यंदाचे भाकीत जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये यंदाच्या पावसाळ्याचा अंदाज तर देण्यात आलाच आहे, पण त्यासोबतच देशात उद्भवू शकणाऱ्या गंभीर घटनांचा इशारा देण्यात आला आहे. यंदाच्या घटमांडणीनुसार पावसाळा सरासरी ते चांगला राहील, शेतीसाठी आशादायक स्थिती निर्माण होईल, त्यामुळे बळीराजासाठी दिलासादायक चित्र उभं राहत आहे. पण या घटमांडणीत सर्वाधिक लक्ष वेधून घेणारा भाग म्हणजे देशावर येणाऱ्या संकटांचा धोक्याचा इशारा. युद्धजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता, भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्ती येऊ शकतात तर तर्क करण्यात आलेला आहे. भेंडवळ घटमांडणी ही केवळ परंपरा नसून गेल्या कित्येक पिढ्यांपासून तिच्या अचूकतेचा अनुभव घेतल्यामुळे शेतकरी, हवामान अभ्यासक आणि नागरिक यावर अंदाजाकडे या अगदी आशेने बघत असतात. पहिला महिना अनिश्चिततेचं सावट, काही ठिकाणी कमी, काही अधिक कमी अधिक पावसाची शक्यता. दुसरा महिना समाधानकारक भरघोस पाऊस. तिसरा महिना सरासरी पावसाचा प्रवाह. चौथा महिना अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे.